नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वात अगोदर तुम्हाला भोगी सणाच्या आणि संक्रांतीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर चला अगोदर मी ना म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढ्याच कापडापासून म्हणजे एवढाच चौकोनी कापडाचा वापर बघणार आहोत आणि अगदीच झटपट आहे, जास्त वेळ पण न लागणार आहे आणि एकदम म्हणजे कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होते. त्याचबरोबर एका ताईंची कमेंट आली होती की माझ्या गळ्यातलं जे मंगळसूत्र आहे ते कशा पद्धतीने गाठलेलं आहे ते त्यांना बघायचं आहे. तर मी त्यांच्यासाठी एकदम जवळून दाखवत आहे, जेणेकरून म्हणजे त्या ताईंना ज्यांना हे बघायचं होतं त्या ताई बघू शकतील. तर बघा अशा पद्धतीने ते गाठलेलं आहे. एका ताईंची रिक्वेस्ट होती की तुमच्या गळ्यातली मंगळसूत्र कशा पद्धतीने गाठलेलं आहे ते दाखवा म्हणून, तर त्यांच्यासाठी मी हे कसं गाठलेलं आहे ते एकदा दाखवत आहे. ठीक आहे, तर निश्चित त्या ताईंना कळालं असेल आता हे कशा पद्धतीने गाठून घेतलेलं आहे. यामध्ये एक अशी म्हणजे एक काय म्हणते गाठणारे बरोबर गाठून देतात, दाखवलं तरी तुम्ही हा स्क्रीनशॉट काढून दाखवला त्यांना तरी पण ते तुम्हाला अशा पद्धतीने गाठून देतील. ठीक आहे, तर चला आता त्या ताईंना पण कळालं असेल. आणि आज आपण एकदम झटपट अशी आयडिया बघत आहोत संक्रांतीसाठी वाण म्हणून आणि एकदम कमीत कमी वेळामध्ये बनवून तयार होते. तर चला आता आपण जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, हा एक चौकोनी कपडा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे आणि त्याचं माप मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर याचं माप आहे आपलं 15 बाय 15 इंच, म्हणजे लांबी रुंदी दोन्ही पण आपली याची 15-15 इंच आहे. ठीक आहे, फक्त चौकोनी कपडा आणि एवढ्या एकाच तुकड्यापासून आपण आजचा हा उपयोग बघणार आहोत आणि अगदी झटपट दाखवत आहे मी. त्याचबरोबर मी अस्तरसाठी अजून एक कापड घेतलेला आहे आणि हे जुन्या साडीचाच कपडा घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही कापड घेऊ शकता अस्तरसाठी. आणि त्यानंतर हा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे सर्वात खाली अस्तरसाठी कपडा, मध्यभागी गोणी आणि त्यावरतून आपलं हे मेन फॅब्रिक. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपल्याला ते स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे चारही बाजूने स्टिच करून त्यावरती मध्ये पण आडव्या उभ्या टिपा मारून मी हे तयार करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे तीनही पार्ट जोडून घेतलेले आहे, अस्तर, गोणी आणि मधलं वरचं मेन कापड, आणि यावरती मी आडव्या उभ्या टिपा मारून हे पूर्ण पार्ट तयार करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर मी जुन्या साडीचीच लेस घेतलेली आहे, तुमच्याकडे असेल तर लावा, नसेल तर नाही लावली तरी पण चालेल. ठीक आहे, अशा पद्धतीने मी दोनच बाजूने लावून घेणार आहे, फक्त एक या साईडला आणि एक या साईडला, अशा फक्त ह्या दोनच बाजूने, कोणत्या पण दोन बाजूने लावून घ्यायचे आहे. आणि थोडंसं साधारण 1 इंचाचा अंतर सोडून आपण इथे अशी लेस लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी अगोदर लेसचं माप घेतलेलं आहे आणि ते दोन्ही बाजूनी आपण साधारण म्हणजे दोन बोटं सोडून मी खाली लावून घेत आहे. 1 इंच खाली सोडून ही लेस आपण लावून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण बघा.
अशा पद्धतीने मी दोनही साईडने ही लेस लावून घेतलेली आहे, फक्त दोनच बाजूने. ठीक आहे. आता यानंतर मी इथे झीप घेतलेली आहे, म्हणजे टेलरिंग मटेरियलमध्ये मिळते, ती तुम्ही घेऊन येऊ शकता आणि अशा पद्धतीने आपल्याला ती लावून घ्यायची आहे. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, हे संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे आणि म्हणजे जास्त वेळ न लागणार आहे आणि तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने हे ट्राय पण करू शकता आणि आवडलं तर तुम्हाला प्लीज लाईक पण करा. तसेच काल मी जी म्हणजे कापडी पिशवी दाखवली होती तर ती खूप जणींना आवडली ॲक्च्युली आणि इतक्या छान छान कमेंट आले त्याच्यावर, मला खूप म्हणजे सगळ्यांच्या कमेंट आवडल्या आणि खूप भारी कमेंट केलेल्या आहेत तुम्ही. तर मला खरंच खूप भारी वाटतं की मला खूप छान ऑडियन्स मिळालेला आहे आणि म्हणजे खूप छान छान ताई मावशी आहेत, काकू आहेत, तर मला म्हणजे लय भारी वाटतं की असा भारी ऑडियन्स मिळालेला आहे मला त्याबद्दल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोनही कापडांना टॉप स्टिच देऊन घेतलेली आहे, म्हणजे या दोनही झीपवरती. ठीक आहे. आता यानंतर मी पुन्हा एक कापड घेतलेला आहे आणि याची लांबी दाखवते मी तुम्हाला. तर याची लांबी आहे 7 इंच आणि रुंदी आहे 5 इंच. तर 7 बाय 5 इंचाचा मी कपडा घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने दोनही साईडने फोल्ड करून पुन्हा मध्यभागी एक फोल्ड करून असा आपण तयार करून घेणार आहोत. ठीक आहे. अगदी सोप्या पद्धतीने मोठ्या साईजमधलं pouch दाखवत आहे. या अगोदर मी छोट्या साईजमधलं दाखवलं होतं आणि हे तुम्ही स्वतःसाठी पण घरी शिवू शकता, तुमचं कुठलंही सामान ठेवण्यासाठी उपयोगी पडेल. तर बघा अशा पद्धतीने आपण हा म्हणजे हँडल म्हणा बेल्ट म्हणा हे दोन्ही बाजूने स्टिच करून तयार करून घेतलेला आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर हा जो पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि जिथे झीप आलेली आहे त्यावरतीच आपण हा अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आतल्या साईडने हा लावून घेणार आहोत. म्हणजे ही जी बाजू आहे, जी फोल्ड बाजू आहे ती आपली मध्यभागी गेली पाहिजे अशा पद्धतीने आणि यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे. सेम दुसऱ्या साईडने पण आपल्याला त्याच पद्धतीने असा फोल्ड करायचा आहे. फोल्ड बाजू आपली आतमधून गेली पाहिजे आणि जिथे आपण झीप लावलेली आहे त्यावरतीच आपण हा लावून घेणार आहोत. ठीक आहे. हँडल मी अगोदर टाचणी लावून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी टाचणी लावून घेतलेली आहे जे आपण हे हँडल तयार केलं होतं त्यासाठी आणि नंतर आपण यावरतूनच अशा पद्धतीने कडेकडेने स्टिच करून घेणार आहोत. आणि या साईडने पण आपण सेम त्याच पद्धतीने टाचणी लावून घेतलेली आहे या पार्टला आणि यावरतीच आपण अशी स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कडेकडेने दोनही साईडने स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे. आता यानंतर मैत्रिणींनो या कोपऱ्यात आपण 1 इंचाची एक बॉक्स तयार करून घेत आहोत, म्हणजे 1 बाय 1 इंचाचा, फक्त 1च इंचाचा आपण हा बॉक्स कटिंग करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्यावरच आपण कटिंग करून घेत आहोत. आणि हा जो बॉक्स आहे तो आपण सेम दुसऱ्या बाजूने पण त्याच पद्धतीने ठेवून मार्क करून घेत आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्याला हे चारही बाजूने अशा पद्धतीने हा बॉक्स कट करून घ्यायचा आहे त्यासाठी. तर बघा मैत्रिणींनो, मी ही चारही चौकोन 1 बाय 1 इंचाचे कटिंग करून घेतलेले आहेत. ठीक आहे. आता यावरती तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पायपिंग पण करू शकता दुसऱ्या कापडाची, कोणताही कापड घ्यायचा आहे आणि याची आपल्याला अशी पायपिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे. हा जो कपडा आहे त्याला तुम्ही अशा पद्धतीने पायपिंग पण करून घेऊ शकता तुम्हाला घ्यायचे असेल तर. ठीक आहे. आता त्यानंतर आपण हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने पकडणार आहोत आणि अशा पद्धतीने इथे स्टिच करून घेणार आहोत. सेम त्याच पद्धतीने हा पण पार्ट आपण अशा पद्धतीने पकडणार आहोत आणि अशा पद्धतीने यावरती स्टिच करून घेणार आहोत. हे चारही पार्ट सेम आपण त्याच पद्धतीने स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, मी यावरती डबल डबल पण स्टिच करून घेतलेले आहे ह्या चारही पार्टला आणि इकडे पण. आता हा पार्ट आपण राईट साईडला टर्न करून घेत आहोत. ही झीप आपण ओपन करून घेत आहोत आणि अशा प्रकारे आपण हा कपडा पलटी मारून घेत आहोत. व्यवस्थित त्याचे कोने कोपरे अगोदर आपण बाहेर काढून घेत आहोत आणि अगदी म्हणजे बॉक्स टाईप आपला हा pouch बनवून तयार झालेला आहे आणि फक्त एकाच चौकोनी कापडापासून आपण हा तयार केलेला आहे. आणि किती सोप्या पद्धतीने बघितला असाल तुम्ही, म्हणजे तुम्ही बघून पण हा व्हिडिओ नक्कीच म्हणजे अशा पद्धतीचा हा pouch शिवू शकता. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर असं हे आपलं हे pouch बनवून तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे. त्याचबरोबर आपण हे कडेकडेला हँडल पण लावलेले आहेत या दोनही कडेला. आणि हा आहे आपला साईडचा भाग, त्याचबरोबर हा आहे आपला बॉटमचा पार्ट आणि हा पण आपला साईडचा भाग आहे आणि हा आहे आपला टॉप पार्ट.
ठीक आहे, खूप सुंदर. फक्त एकाच चौकोनी कपड्यापासून आपण हे pouch बनवून दाखवलेला आहे मी तुम्हाला. तर कसं वाटलं तुम्हाला हे pouch चा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही यामधला स्पेस पण बघू शकता, खूप मोठा असा स्पेस आहे. आणि तुमचं यामध्ये म्हणजे मेकअपचं सामान म्हणा किंवा कुठलंही स्टोअर सामान तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. मेडिसिन्स वगैरे ठेवण्यासाठी पण तुम्हाला हे उपयोगी येणार आहे. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
जेवायला.